नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट डाळ तांदूळ न भिजवता मस्त असा कुरकुरीत मसाला डोसा बनवतोय डोसा बनवतोय. तर इथे डोस्यासाठी आपण घेतले रवा घेतलेला आहे. एक मोठी वाटी आहे तर अर्धी वाटी घेतले. तीन ते चार चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तीन ते चार चम्मच आपण दही घेतले बघा. आणि हे सर्व आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी ज्या वाटीत दही होतं त्यामध्ये थोडं पाणी टाकले, त्यानंतर आणखीन मी थोडंसं टाकले. तर आता आपण हे फिरवून घ्यायचे. तर हे फिरवून घेतले बघा आपण मिक्सरला. तर यामध्ये मी पाणी टाकलं होतं अर्धा कप, त्यानंतर लागल्यानंतर परत टाकणार आहे. तर आता हे आपण काढून घेतले एका मोठ्या वाटीमध्ये आणि आता हे आपण झाकून ठेवणार आहोत रवा भिजेपर्यंत. आता आपण चटणीची तयारी करू. तर इथे मी एक कांदा, एक टोमॅटो आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कांदा आहे ना असा कापून घ्यायचा, खूप मोठा नाही, आपल्याला चटणीच करायची आहे त्यामुळे काय हरकत नाही मोठा कापलात तरी. टोमॅटो पण कापून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण गॅस चालू केला आहे, कढई ठेवून घेतले, त्यामध्ये एक चमचा आपण तेल टाकले, छोटा चमचा टाकायचा आहे. त्यानंतर आपण कांदा, टोमॅटो आणि मिरची आहे ती या तेलात टाकायची आहे. आणि आता हे मऊ होईपर्यंत आपण परतवून घ्यायचं आहे. बघा, तर आता हे कांदा टोमॅटो छान मऊ झाला आहे. त्यामध्ये दोन ते तीन चार पाकळी लसणाची आहे, कढीपत्ता आणि आता परत हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही चटणी खूप छान लागते खायला. तर आपण यामध्ये दोन चमचे चण्याची डाळ टाकायची आहे, पण मी विसरले होते. आता यामध्ये मी धने टाकायचे आहेत आपल्याला एक चमचा. त्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि हे थंड करून घ्यायचं. थंड झालेलं आहे. आता आपण हे चटणीसाठी मिक्सरला लावून घेऊया आणि मस्त वाटून घ्यायचे. पण त्याआधी आहे ना मी दोन चमचे डाळ आहे चण्याची, ही भाजून घेतलेली आहे, पर्यंत भाजलेली आहे. आता ही डाळसुद्धा आपल्याला याच्यासोबत वाटायची आहे. जर आपण पहिलेच टाकलं असतं कांदा टोमॅटोमध्ये तर आपल्याला वेगळी भाजावी लागली नसती, पण मी विसरले होते.
आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर यामध्ये मी थोडं पाणी टाकलं होतं. आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे तसं टाकायचं आहे. तर मी अशी चटणी केलेली आहे बघा. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. बघा मस्त झालेली आहे आणि खायला एक नंबर झाले. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊ. तर जो हा आपण डोसा बनवतोय हा अगदी पंधरा ते वीस मिनिटात होतो. तर म्हणजे लवकरात लवकर होतो. त्यानंतर आपल्याला डाळ वगैरे भिजवायची काही गरज नाही आहे. आणि बघितलं तुम्ही हा रवा आहे ना छान फुलल्या गेलेला आहे. आता यामध्ये आपण ना ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. जे आपण डोस्याचं पीठ तयार केलं आहे ते इतकं छान म्हणजे बघा तुम्हाला मी दाखवते की मी किती पातळ केलेलं आहे ते. नंतर चमच्याने दाखवीन तुम्हाला मी. तर आता आपण मीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमच्यापेक्षा पण अर्धा असा इनो टाकून घेते मी, कारण आपण डाळ तांदूळ भिजवले नव्हते त्याच्यामुळे इनो टाकायचे आपल्याला. आणि इनो टाकून त्यावरती थोडं पाणी टाकून हे छान अगदी मिक्स करायचं. तर आता हे चमच्याने ना बरोबर मिक्स होत नाही, त्यामुळे मी हातानेच चांगलं मिक्स करून घेते. हे चांगलं पी फेटून घ्यायचं आहे पीठ आहे ते, त्यामुळे कसं डोसा एकदम जाळीदार आणि खूप छान बनतो आणि पातळ एकदम मस्त बनेल. तर पीठ बघा छान असं हे मिक्स झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते बघा चमच्याने. तर एवढं पातळ केलं आहे मी. जर तुम्ही घट्ट केलं ना तर काय होईल, डोसा हा जाड होईल. आता आपण तवा ठेवून घेतलेला आहे. गॅस पण चालू झा केला आहे. तवा चांगला गरम करायचा आहे. तेल लावून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा हे तेल लावून घेतले मी. आता तवा चांगला गरम झाला आहे. यावरती आपल्याला पाणी मारायचं आहे. पाण्याचा सपका मारायचा किंवा पाणी शिंपडायचं आहे आणि मग पुसून घ्यायचे आणि गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आता परत एकदा मी पाणी हे सपका मारून घेते, शिंपडून घ्यायचे आणि परत एकदा पुसून घ्यायचे, कारण तवाचं तापमान जास्त आहे म्हणून. आता आपण काय करायचं, आपलं हे डोस्याचं पीठ आहे हे एक चम्मच ह्याच्यावरती मी टाकून घेते आणि फिरवून घ्यायचे. मस्त हा डोसा आपला तयार झाला आहे.
पाहू शकता. आणि एकदम पातळ झालेला आहे. आपण ना सर्व बाजूनी तव्याला आस लागायला पाहिजे, फिरवून फिरवून याला चांगला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी याच्या कडा एकदम मस्त सुटल्या गेल्या आहेत आणि बघा जाळीदार आणि मस्त झालं आहे. आता तुम्हाला आणखीन थोडा म्हणजे डार्क कलर पाहिजे असेल डोशाला, अगदी चांगला कुरकुरीत आणि थोडा एकदम लाल झालेला आहे, तर आणखीन भाजून घ्या. पण हा आता एकदम कुरकुरीत झाला आहे. तर मी ह्याला आता काढून घेत आहे एका डिशमध्ये आणि नंतर तुम्हाला दुसरा पण दाखवते मी. आता परत आपण ह्याला पाणी टाकून तव्याला पुसून घेतलेला आहे. आता मी दुसरा डोसा पण दाखवते तुम्हाला. पाहू शकता अगदी मस्त झालेला आहे. आता याला आपण वरनं तेल लावून घेऊया डोस्याला. गॅस मध्यम करून मस्त आपल्याला एका बाजूने चांगला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही असा डोसा केलात ना तर पटकन बनतो आणि मुलांना डब्यासाठी तुम्ही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सु सुद्धा म्हणजे पटकन होणारा आहे झटपट, तर बनवू शकता. पाहू शकता जाळी पण खूप छान आलेली आहे. माझी कशी आहे मोबाईलची जरा जो कॅमेरा आहे ना एवढा बराबर नाही आहे, त्यामुळे एकदम जाळी वगैरे बराबर दिसत नाही. तर मी नवीन मोबाईल घेणार आहे, पण मला टाईम लागेल थोडा. मी तडका दिलेला आहे आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की डोसे कसे झाले म्हणून. तर इथे मी दुसऱ्या तव्यामध्ये माझा एक डोसा आहे आणि काय झालं मुलांनी खाल्ले आहेत, तर आता हे दुसरे गरमागरम मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता मस्त हे डोसे झालेत. अर्धी वाटी रव्यामध्ये माझे पाच डोसे झालेले आहेत आणि त्याच्यातला एक पण डोसा माझा तुटलेला नाही आहे. तर मैत्रिणींनो चला तर डोसे कसे झाले सांगा आणि चला आपण पण डोसे खाऊया आणि तुम्ही पण या. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.